टाकळीच्या श्री मल्लिकार्जुन तपोवनमध्ये दिपावली पाडव्या दिवशी दीपोत्सव मोठ्या आनंदात व भक्तिभावात साजरा. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. टाकळी तालुका मिरज येथील श्री मल्लिकार्जुन तपोवनमध्ये श्री मल्लिकार्जुन महाशिवयोगी यांचा एकशे तेवीसवा व श्री सिद्धेश्वर महास्वामीजी यांचा चौऱ्याऐंशीवा जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा करण्यात आला. यावेळी महिलांनी शेकडो पणती लावून दीपोत्सव साजरा केला. या कार्यक्रमाच्या वेळी परमपूज्य श्री शिवदेव स्वामीजी व प्रमुख अतिथी म्हणून मान्य श्री अमृत नाटेकर, अप्पर जिल्हाधिकारी मुंबई यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रतिवर्षाप्रमाणे या कार्यक्रमात सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय उज्ज्वल यश संपादन केलेल्या कुमारी अमृता एल परटे, श्री इंद्रजित तवटे, चित्रकार नचिकेत पारशेट्टी, माननीय अपर जिल्हाधिकारी श्री अमृत नाटेकर या सर्वांचा मंत्रोच्चार व पुष्पवृष्टीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या वेळी व्यासपीठावर ज्येष्ठ नागरिक जिनगोंडा पाटील, सेवानिवृत्त शिक्षिका पुष्पा पाटील, सिद्धांना म्हेत्रे व गजानन कोल्लोळी उपस्थित होते. उपस्थित सर्व सद्भक्तांना माननीय अमृत नाटेकर व शिवदेव स्वामीजी यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. पाहूया यावेळी बोलताना ते म्हणाले.
पाडव्याच्या हार्दिक हार्दिक आपल्याला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बघा, प्रत्येकांचे जन्म येतात, कुठलं कुठलं तारीखाला तर येत असतात. असतो मा सद्गमया तमसो मा ज्योतिर्गमया मृत्योर्मा अमृतंगमया. आपल्या भारत देशामध्ये बघा, अंधकार असत्य होऊन सत्याकडे, अंधारा होऊन प्रकाशाकडे जायचे, मृत्यू तत्वापासून अमृतत्वाकडे जायचे आपलं संस्कृती आहे, ऋषी सांगितलेलं आहे. हे भौतिक एक जागामध्ये जरा अंधार पडले असेल तर एक जे लाईटचं सोय केलं, उजेड ते केलं तर ती जागा अंधार नाश होते, उजेड पडते. पण आपल्या अंतरंगामध्ये जरा अज्ञान जरा दडले असेल, हे कोण दूर करणार? हजारो वर्षापासून ह्या जगात एका जागामध्ये लाईटच नाही, तिथं काही नाही. कोण तर व्यक्ती तिथं लाईट लावले, त्याच्याकडे हजारो वर्षापासून असलेला अंधार लाईट लावला, पण हजार वर्ष लागते का परत उजेड पडायला? काही नाही. ज्या क्षणात आपण लाईट लावतो त्या क्षणात उजेड पडते. असं हे अज्ञान अंतरंगामध्ये अज्ञान असलेले दूर करायचे जर असेल ना, असले समर्थ सद्गुरू लागतात. स्वतः प्रकाशमान असतात आणि इतराला पण प्रकाश करत अज्ञानापासून एक एक शब्द आई मुलांना कसं घास भरवतात ना, असं एक एक शब्द सांगून हे ते करू नका, वाईट त्या मार्गाला जाऊ नका, हे करू नका, ते करू नका, चांगल्या मार्गाकडे या, चांगलं सत्संग करा, सहवास करा, असं एक एक शब्द आपण बोलत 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 आपल्याशी होऊन सद्गुरू एकमात्र आहे. आपल्याला मित्र भरपूर असतात, तुमच्याकडे काय असेल तर मित्रत्व करतात. तुमच्या ज्यावेळी गरीबपणा येतात तुमच्याकडे कोणी येत नाही.
म्हणून एकमेव सद्गुरू म्हणजे तुमच्याकडे असो नसो, तुमच्याकडे स्थानमान करून तुमच्यावर प्रेम कधी सद्गुरू करत नाहीत. तुम्ही गरीब असो, श्रीमंत असो, कोट्याधीश असो, महो मंत्री महोदय असो, कोणी असो, जसं लाईट लावले ना सूर्य भगवानचे, जसं सूर्य उगून आले, सर्व प्र पापी असो, पुण्यवंत असो, अज्ञानी असो, सुज्ञानी असो, सर्वांच्या वर एक प्रकार जसं जगाला हे सूर्य प्रकाश देतात, उजेड देतात ना, असं सद्गुरू असतात. त्यांच्या सर्वांच्या वर प्रेम एक प्रकारचे वर्षा करतात.
मी आजचा हा पाडवा या ठिकाणी आपल्या सानिध्यात घालवतो आणि उद्याची भाऊबीज बहिणींच्या सानिध्यात घालवतो. कारण काय, जीवन हे पुन्हा मिळणार नाही आणि मला वाटत नाही की किती जणांचा भविष्यावरती किंवा याच्यावरती पुनर्जन्मावरती विश्वास आहे, मला माहिती नाही. म्हणून याच देही याच डोळा आपण हेच जन्म आपणाला मिळालेला आहे. या जन्मातच आपण काही असं करूया की यानंतरच्या अनेक पिढ्या आपणाला स्मरल्या पाहिजे, आठवण काढली पाहिजे. आज आपण मल्लिकार्जुन महायोगी स्वामी स्वामीजींचं का या ठिकाणी नामस्मरण करतो, सिद्धेश्वर आप्पाजींचं का नामस्मरण करतो? कारण हे चालते बोलते देव होते हो देव. काही नाही, जसे आले तसे गेले, समाजाला चांगले संस्कार देत गेले, जडणघडण करत गेले. जेवढा काही वेळ समाजासाठी देता येत असेल तेवढा सर्वांच्यासाठी दिलेला आहे आणि आपल्या जीवनाचा त्याग केलेला आहे. आणि हेच आपल्याला सुद्धा या सानिध्यामध्ये, या पवित्र स्मृतीच्या ठिकाणी, या पवित्र ठिकाणी आपण आल्या आल्यानंतर जर आपल्या मनामध्ये चांगले विचार आले तर आपल्या हातून कृती ही नेहमी चांगलीच घडणार आहे, कधीच वाईट घडणार नाही. कारण तुमचा विचारच तुमच्या डोक्यामध्ये चांगला आलेला असतो. त्यामुळे ज्याच्या डोक्यामध्ये चांगला विचार येतो त्याच्या हातून कृती ही नेहमी चांगली होते, त्याचं फळ हे चांगलंच मिळतं. भले काही जणांना फळ हे उशिरा मिळत असेल परंतु नक्की मिळतं.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.